नमस्कार, मी शुभम पेडामकर. परभणी, चंद्रपूर, यवतमाळ, रायगड जिल्ह्यात नाही व्यक्तींच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमी, त्या श्वानांचं होणार स्मशानभूमीत अंत्यसंस्कार, राज्य शासनाने काढले आदेश. शहरात भटके व पाळीव प्राण्यांबरोबरच अनेक बेवारस प्राणी विविध आजारांमुळे मृत्युमुखी पडत असतात. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे नागरिकांना अडचणी निर्माण होत असतात. शहरात सद्यस्थितीत विविध भागात मृत होऊन पडणाऱ्या जनावरांची विल्हेवाट लावण्याचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी राज्य सरकारने आता मोठा निर्णय घेत प्राण्यांसाठी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय स्वागत करण्यासारखा असला तरी आज विशेष पाहायला गेलं तर राज्यात परभणी, चंद्रपूर, यवतमाळ, रायगड या जिल्ह्यातील गावांना व्यक्तींसाठी अंत्यसंस्कार करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून स्मशानभूमी उपलब्ध नाही. यात दुसरीकडे शासनानं प्राण्यांचे अंत्यसंस्कार स्मशानभूमीत करण्याचा आदेश काढला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. पहा जागृत, राहा जागृत.